माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री यांचे मंत्रालय मुंबई, वैद्यकीय मदत कक्षाचे OSD Shri Mangeshji Chivate यांच्या हस्ते इतवारी सराफा ओली येथे शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष नागपूर शहर जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटन करण्यात आला. तसेच रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. एम्स रुग्णालय, ऑरंज सिटी रुग्णालय, लता मंगेशकर रुग्णालय, शालिनीताई मेघे रुग्णालय, भवानी रुग्णालय व इतर धर्मदाय रुग्णालय व खाजगी रुग्णालयमध्ये जे हॉस्पिटल महात्मा ज्योतिबा फुले योजना, आयुष्यमान योजनेमध्ये आजारी पेशंटचा उपचार करत नसेल तर व औषधी त्यांच्याच हॉस्पिटलमधून घ्यावी असे दबाव टाकत असेल तर शासनाच्या टोल फ्री नंबरवर आपण फोन करू शकतात. कोणत्याही शासकीय रुग्णालय येथे आजारी पेशंट यांचे उपचारसाठी अलगर्जी असेल तर लगेच तेथून विदर्भ शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष कार्यालय येथे संपर्क साधावा. फोन नंबर 9850735107, 9881040473, 0722990878. विदर्भात प्रत्येक गोरगरजूंना वैद्यकीय सेवेसाठी भटकत राहतात. माहिती नसल्यामुळे वैद्यकीय उपचाराकरिता महाराष्ट्र शासनातर्फे विविध योजनेतून विविध सामाजिक ट्रस्टच्या माध्यमातून वैद्यकीय सेवा होत आहे. दिव्यांग बांधवाकरिता मासिक मोफत जयपूर फूट कॅम्प, आपण पोलिओग्रस्त गँगरीन अप्युटीस, दिव्यांगांना आर्टिफिशियल अंग, हात, पाय निःशुल्क व कानाची मशीन, दिव्यांग अपघातग्रस्तांना वाकर छडी, दिव्यांग सायकल, ज्येष्ठ नागरिकांना गुडघ्याचे बेल्ट, कमरीचे बेल्ट, संडासाची खुर्ची इत्यादी साहित्य, colour xerox, Aadhaar card, rationing card, दोन पासपोर्ट साईज फोटो देऊन रजिस्ट्रेशन केल्यानंतर तारखेनुसार साहित्य वाटप होते. विदर्भात उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री सहायता निधीसाठी लागणारे कागदपत्र, अर्ज विहित नमुन्यात, निदान व उपचारासाठी लागणाऱ्या वैद्यकीय खर्चाचे प्रमाणपत्र आवश्यक. खाजगी रुग्णालय असल्यास सिव्हिल सर्जन यांच्याकडून प्रमाणित करणे आवश्यक. तहसीलदार कार्यालयाच्या वार्षिक उत्पन्नाचा दाखला 1,60,000 पेक्षा कमी असणे आवश्यक. रुग्णांचे आधार कार्ड महाराष्ट्र राज्याचे, लहान बाळासाठी, बाळ रुग्णांसाठी आईचे आधार कार्ड आवश्यक. रुग्णांचे रेशन कार्डमध्ये नाव आवश्यक. महाराष्ट्र राज्याचे संबंधित आजाराची रिपोर्ट असणे आवश्यक आहे. MRI, CT scan इत्यादी रिपोर्टची झेरॉक्स आवश्यक आहे. अपघातग्रस्त रुग्णांसाठी police FIR report, police diary report आवश्यक आहे. प्रत्यारोपणासाठी रुग्णांसाठी JTCC शासकीय समितीची मान्यता आवश्यक आहे. तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या कक्ष कार्यालयाकडून ऑनलाईन प्रक्रिया संपूर्ण पेपर स्कॅन करून PDF file au.cmrf-mn@gov.in या संकेतस्थलावर पाठवू शकतात. कोणत्याही रुग्णसेवा कोणत्या रुग्णालयमध्ये उपलब्ध आहे, चॅरिटेबल हॉस्पिटल कोणत्या ठिकाणी आहे, शासनाच्या शासकीय रुग्णालय कुठे आहे, कोणते उपचार कुठे होतात हे आम नागरिकांना माहिती नसते. त्यामुळे विदर्भात प्रत्येक जिल्ह्यात माननीय श्री एकनाथजी शिंदे, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, वैद्यकीय मदत कक्षाचे संस्थापक मंगेश चिवटे, महाराष्ट्र राज्य प्रमुख रामरी राऊत यांच्या मार्गदर्शनात शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष कार्यालय उघडणं सुरू आहे. रुग्णसेवा हीच खरी ईश्वर सेवा आहे, ही संकल्पना घेऊन वर्धा, नागपूर येथे कार्यालय उघडण्यात आलेले आहे. समोर गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, अमरावती, यवतमाळ, अकोला, वाशिम, बुलढाणा इथे लवकरच वैद्यकीय सेवेसाठी कार्यालय उघडण्यात येईल. विदर्भात 11 जिल्ह्यात वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हा संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, तालुका प्रमुख, गाव प्रमुख, विधानसभा संघटक विभाग प्रमुख, प्रभाग प्रमुख, शाखा प्रमुख, शाखेची इतर पदाधिकारी, बूथ प्रमुख, पेस प्रमुख, घर प्रमुख यांना वैद्यकीय दूत म्हणून जबाबदारी देण्यात आलेली आहे, जेणेकरून गोरगरीब व्यक्तींना महात्मा ज्योतिबा फुले योजना, आयुष्यमान योजना, उपमुख्यमंत्री सहायता निधी तसेच सिद्धिविनायक ट्रस्ट, धीरूभाई अंबानी ट्रस्ट, रतन टाटा ट्रस्ट असे अनेक ट्रस्टच्या माध्यमातून कॉकलियर इम्प्लांट, वय 2 ते 6 हृदय प्रत्यारोपण, यकृत प्रत्यारोपण, किडनी प्रत्यारोपण, बोन मॅरो प्रत्यारोपण, फुफ्फुस प्रत्यारोपण, हाताचे प्रत्यारोपण, हिप रिप्लेसमेंट, कर्करोग शस्त्रक्रिया, अपघात शस्त्रक्रिया, लहान बालांचे शस्त्रक्रिया, मेंदूचे आजार, हृदयरोग, डायलिसिस, अपघात, कर्करोग, केमोथेरपी, रेडिएशन, नवजात शिशूंचे आजार, गुडघ्याचे प्रत्यारोपण, बन रुग्ण, विद्युत अपघात रुग्ण अशी एकूण 20 आजारांना असे अनेक आजार निधी उपलब्ध करून देण्याचे कार्य या कार्यालयाच्या माध्यमातून व विदर्भ कार्यालय धंतोली, पत्रकार भावांच्या समोर मुख्य कार्यालय ठाणे, मुंबईच्या माध्यमातून विदर्भाच्या प्रत्येक गोरगरीब गरजू व्यक्तींना वैद्यकीय सेवा भेटतील याकरिता वैद्यकीय मदत पक्षाचे पूर्व विदर्भ प्रमुख प्रवीण लता बालमुकुंद शर्मा, नागपूर ग्रामीण जिल्हा प्रमुख सुनील पिल्ले, नागपूर जिल्हा प्रमुख सचिन भाऊ शर्मा, नागपूर ग्रामीण संपर्क प्रमुख महेंद्र भुरे, रमेश डोके, उपजिल्हा प्रमुख राहुल चांडक, उपजिल्हा प्रमुख प्रेम मुंदाफळे, नागपूर संपर्क राहुल हेडाऊ, नागपूर जिल्हा समन्वया फयाज खान, महिला संपर्क प्रमुख शिल्पा रामिलवार, मध्य नागपूर विधानसभा संघटक निशांत वासानी, अनिल मेश्राम, पूर्व विधानसभा संघटक महिला आघाडी रेणुसिंग प्रमोद गजभिये, हिंगणा तालुका प्रमुख अरविंद ठाकूर, अनिकेत हातागडे, शहर प्रमुख जगदीश गुप्ता, शहर प्रमुख यशवंत कवरे, महिला आघाडी शहर प्रमुख उषा धुर्वे, नागपूर शहर समन्वयक कर्नल सिंग दिगवा, विभाग प्रमुख चंद्रकला ठाकरे, प्रभाग प्रमुख दुर्गा कोसारे, शशिकला चौधरी, उपशहर प्रमुख राजेंद्र तिवारी आदी नागपूर शहर व जिल्ह्यातील पदाधिकारी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. तसेच आरोग्य शिबिराचा लाभ सर्व नागरिकांनी या उद्घाटनाच्या प्रसंगी घेतले. निःशुल्क हेल्थ चेकअप, निःशुल्क औषधी वाटप करून कार्यक्रम संपन्न करण्यात आला.